इसवी सन सोळाशे साठच्या दरम्यान सिद्धी जोहरने ज्यावेळेस या किल्ल्याला वेढा दिला होता त्यावेळेस राजापूरचा इंग्रज अधिकारी हेनरी रिविंग्टन याच्या मदतीने याच दरवाजावर तोफांचा मारा केला होता, ज्याच्या खुणा आजही स्पष्टपणे दिसतात.
तीन दरवाजा, किल्ले पन्हाळगडाचे पश्चिमेकडील प्रवेशद्वार, यालाच कोकण दरवाजा असं सुद्धा म्हणतात. या वास्तूमध्ये एकूण तीन दरवाजे आहेत आणि त्यापैकी सर्वात बाहेरचा जो दरवाजा आहे हा दगड एकमेकांमध्ये रचून म्हणजेच इंटरलॉकिंग सिस्टीममध्ये बांधण्यात आलाय. सिद्दी जौहरच्या तोफांचा मारा सहन करून सुद्धा आजही हा दरवाजा सुस्थितीत आहे.
सूर्यास्तानंतर गडावरील सर्व दरवाजे बंद केले जायचे. मग त्यानंतर जर गुप्तहेर किंवा सैनिकांना किल्ल्यावर प्रवेश करायचा असेल तर या ठिकाणी एक खिडकी दिसते बघा. या खिडकीतून खाली दोरखंड सोडला जायचा आणि त्याच्या साहाय्याने किल्ल्यावर प्रवेश करता येऊ शकत होता. आता बाहेरून जरी ही खिडकी दिसत असली तरी पलीकडच्या बाजूने मात्र हा अगदी भक्कम आणि व्यवस्थित दरवाजा आहे.
ही वास्तू अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि कलात्मक असून सुंदर नक्षीकाम सुद्धा पाहायला मिळतं. तसेच विष्णू तीर्थ या नावाची विहीर सुद्धा या वास्तूमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आपलं पेज सुद्धा फॉलो करा.